मम्मीला सांगितलं होतं.
नमस्कार मित्रांनो, हे बघा वेदिकासाठी आज काय बनवतो.
मी अंडे खाय.
वेदिका काय खायचं?
अंडे.
येडी अंडे तू खाते का?
अंडे खायचे मला खूप कालोले अंडे. अचूक आणू.
नको.
मला खायचे मग.
किती? दोन. म्हण संडे हो या.
संडे हो Monday, Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday.
रोज खाऊ.
रोज खाऊ मंडे. अंडे रोज खाऊ अंडे.
येडी काय तू?
काय मग काय?
असला असत्या म्हणत.
मग काय खाऊ?
चिप्स.
रोज खाऊ चिप्स. मग गोड नाही लागणार चिप्स.
हे बघा, नाही कडू राहत्या. हे बघा मित्रांनो, चुलीवरती आम्ही तयार करतोय
गॅसवर खाऊ नाही.
अंडे. गॅस संपला ना बाई आपला. ते नाक.
मी कोणती सांबार सांगू?
बघा मित्रांनो, वेदिकाला खूप आवडतात, त्याच्यामुळे एक वेदिकासाठी आणि एक शिवांशसाठी.
पप्पा पप्पा जाऊ शिवासाठी नाही तुमच्या.
कोणासाठी मग?
तुमचा आणि मग मग दुसरा एक.
दोघासाठी. दोघासाठी
या बा तुमचं एक मग एक मग नंतर शिवाचं एक.
हां, ते दोनच आहे ना.
नाही या कसे मग या का आता नाही आणलं का?
अजून आणि टाकाला भिजून जाईल ना मग.
याच्यात आहे.
घे ना मग. हे बघा मित्रांनो, वेदिका कशी बिट्ट्या आणतीये याच्यात टाकायसाठी. तिला खूप आवडत्या, त्याच्यामुळं आज बनवत आहोत चुलीवरती. व्यवस्थित टाकणार, ती इजून चाललं.
काय आजू का?
बस झालं आता, जास्त नाही टाकू.
एक मग टाकत आहे.
भिजून गेल ते, टाक लवकर. इजून आले तिथे.